खूप दिवस झाले होते, म्हणजे आता तर हळूहळू पुढे आपलं चाललं होतं, जीवन प्रवास चालू झाला. आणि तिथे म्हणजे कसं पाण्याचा मोठा प्रॉब्लेम असायचा. तर पाण्याला जायचं म्हणलं ना असं म्हणजे सरळ जायचं, एक असं चढण चढण चढून मग खाली उतरायचं, उतरून मग परत चालत जायचं आणि मोठे पुढे जाऊन मोठा एक हायवे रोड यायचा असा, म्हणजे हायवे रोड नाही म्हणजे सिंगल रोड, आणि तो तो क्रॉस करून मग तिकडे एक विहीर होती, मग तिकडून पाणी आणायचं. आणि तिथलच्या गावामधली सिस्टम अशी होती की फक्त एकच हंडा, असं एकाच हंड्याने पाणी नाही घ्यायचं आपण. डोक्यावर चुंबळ घ्यायची, चुंबळीवरती एक हंडा घ्यायचा, त्याच्यावरती दुसरा हंडा ठेवायचा, त्याच्यावरती कळशी ठेवायची आणि कमरेवरती एक हंडा घ्यायचा. त्याला म्हणतात दूड. माहिती नाही कमरेवरती नाही जरी घेतला म्हणजे म्हणजे बऱ्याच जणांनी बघितलं, पण वरती दोन हंडे एक कळशी कमरेवरती पण बायका घ्यायच्या, पण तेवढं तर काय मला जमत नव्हतं. पण दूड ही कंपल्सरी घ्यायची, डोक्यावरती दोन हंडे आणि त्याच्यावरती तिसरी कळशी, त्याला दूड म्हणतात. तसंच पाणी आणायचं, नाही तर लोकं नावं ठेवतात म्हणे बाईला असं. म्हणजे काय माहिती नाही, पण ते असं सांगितलं गेलं होतं मला, मला पण ते काही कळलं नाही गणित त्यावेळेला. पण होते माझ्याच लग्नातले असे बारीक बारीक हांडे होते, तसं मग मी आणायची तिकडे जाऊन पाणी. तिथे कातुडी लोकं भरपूर असायचे ना पहिले, त्यांचे असं झोपड्या, आम्ही जिथून आम्ही पाण्याला जायचे तिथे बाजूलाच त्यांचे घर असायचे. त्यांचे बारक्या बारक्या पोरी होत्या, मस्त होत्या अशा पोरी. तर मला बघितलं का त्या पण हसायच्या आणि पाण्याला चालली असं करून त्या पण एक आपली कळशी उचलायची आणि माझ्याबरोबर बोलायचं माझ्याशी म्हणून माझ्या मागे यायच्या पाण्याला. आम्ही जास्त चांगलं बोलायचं म्हणजे जाता येताना त्या पोरी बारक्या बारक्या. तर एक दिवशी असंच म्हणजे झाले होते मला तिथे पंधरा वीस दिवस, समज महिना म्हणलं तरी चालेल. मी महिना म्हणजे लग्नाच्या नंतर महिनाभर पुढे आले होते मी, समज महिना झाला होता माझ्या लग्नाला. तर काय मला त्याने ब्लाऊज वगैरे असं ब्लाऊज फाटलेलं होतं जरासं, तर म्हणे त्याने बघितलं तर म्हणजे माझ्या नवऱ्याने तर म्हणे काय झालं, तर मी फाटलं की काय म्हणे. तर मी म्हटलं तर म्हणे गावात ये म्हणे हिच्याबरोबर आणि तिथं घेऊ म्हणे. तर मी तिच्याबरोबर गेले, तिला सांगितलं मला गावात बोलवलं, तुझ्याबरोबर यायला सांगितले, मला ब्लाऊज शिवायचे म्हणून. मग गावात गेले, तिथून ब्लाऊज पीस तिथूनच घेतला, दोन शिवायला टाकले. परत भाज्या वगैरे म्हणजे सगळा बाजार केला, जो काही घरामध्ये लागतो. त्यांनी खाऊ घेऊन दिला बराच, शेवबुंदी वगैरे असं काय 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 ते घेतलं. आणि मग घरी आल्यावर स्वयंपाक पाणी आपला चालूच आपलं रोजचं, म्हणजे व्यवस्थित. कधी तिचा मूड असला तर ती मंगल चांगलं बोलायची, हसून बोलून राहायची. आणि कधी तिचं काय तिला काय हे झालं की मग ती मध्येच फिसकटायची. म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे असं चाललं होतं. पुढे काय ते म्हणजे, आणि मग विषय निघाला की रक्षाबंधन आहे म्हणे, मी जाणार आहे, तर स्वयंपाक म्हणजे जे स्वयंपाक कर असे म्हटले. तर मी म्हटलं, अगं ताई मला पण यायचं होतं, मग मला पण जायचं आहे रक्षाबंधनला, मी पण येणार आहे असे बोलले. कारण तिचा माझे आई वडील आणि तिचा भाऊ ते बाजूबाजूलाच होते ना, ते एकाच याच्या गल्लीमध्ये आम्ही राहायचो. तर मग म्हणे की हां का, मला वाटलं की तू राहशील घरी, तर मी म्हटलं नाही मला पण यायचं आहे असं बोलले. तर मग माझ्या नवऱ्याला सांगितलं मी मी पण जाऊ का, तर म्हणे मग तो म्हणे की हा जा, आपल्याला घर बांधायचं आहे आणि येताना तुझ्या बापाकडून पाच हजार रुपये घेऊन ये म्हणले. घर बांधायचं आहे ना आपल्याला, तर तुझ्या बापाकडून पाच हजार रुपये घेऊन ये येताना. तर मला हा प्रश्न पडला, मी जाऊ का नको जाऊ, कारण आत्ताच लग्न झालं एक महिन्यापूर्वी, त्याला खर्च आणि परत माझे वडील कुठून देणार ना पाच हजार रुपये. माझ्या डोक्यामध्ये हे झालं. तर म्हणे बरं चल, मग काय जेवणाला ही नाही थांबत आहे आणि मग चला मग सगळेच जाऊ म्हणे. मग आम्ही सगळेच गेलो, तिचा ते दोघं नवरा बायको आणि आम्ही दोघं, म्हणजे माझ्या आई वडिलांच्या इकडे आलो. मग हा मला सगळ्या रस्त्याने म्हणजे ट्रेनमध्ये विचारायला लागला, तुझ्या बापाला बोल बरं का आम्हाला घर बांधायचं आहे म्हणून, तुझ्या बापाला बोल बरं का आम्हाला घर बांधायचं आहे म्हणून, पाच हजार रुपये द्या, पाच हजार रुपये. नुसतं ऐकून घ्यायचे. सगळ्या रस्त्याने विचार केला मी कसं काय बोलू, माझ्या वडिलाला काम पण नाही होत आहे आता, ते गुडघे वगैरे सुचतात, काय माहिती कामाला जातात की नाही, तब्येत बरी आहे का नाही काय माहिती नाही. माझं लग्न झालं कोणी येती जाती नाही केली काय नाही, माझ्याकडे कोणी आलं नाही. मग मी लग्नाच्या नंतर एक एक महिन्यानी मी तिकडे चालले होते, कारण एक दीड महिन्यांनीच लगेच रक्षाबंधन आली होती. आणि गेले मग मी तिथे गेल्याच्या नंतर मग नाही आम्ही हे केलं, मी काय माझ्या वडिलाला बघ बोललेच नाही की पाच हजार रुपये पाहिजे म्हणून.
मग आम्हाला माझ्या आईने जेवण खावण केलं, तिने ते ते लोक त्यांच्या घरी, आम्ही आमच्या घरी. ती मंगल तिच्या तिच्या भावाच्या इथं बाजूलाच होते, म्हणजे ती त्यांच्या घरात, मी माझ्या घरात इकडं. मग जेवलो खावलं आणि निघालो. याने मला तिथे नाही विचारलं. व ट्रेन पकडली, ट्रेनमध्ये म्हणजे त्याच दिवशी आम्ही रिटर्न आलो, त्याच दिवशी आम्ही रिटर्न घरी आलो. मग तो विचारायला लागला की काय बोलला तुझा बाप, कधी देतो म्हटला. मी म्हटलं मी बोललीच नाही माझ्या वडिलांना. माझ्या वडिलांना कामाला नाहीत ना ते आता, आणि आताच लग्न झाले, मग कसं त्यांना हे म्हणजे बोलू ना. मग माझ्या वडिलांनाच बोलायला, मग वडिलांना नाही बोलायचं, मग तुझ्या आईला बोलायचं, ती कधी कामं यायची असं बोलला. पण मी कोणालाच बोलले नव्हते आणि गेले घर. मग झालं परत, म्हणजे काय म्हणतात ना, कारण मिळालं ना त्याला माझ्याशी फुगून राहायला. मग काय बोललाच नाही, काय नाही. मग तिने काय घरी आल्यावरती मग तिला मंगलसमोरच बोलायला लागला की बापाकडून पाच हजार घे म्हटलं घर बांधायला, तर ही काय बोललीच नाही म्हणे ही बाया बापाला, असं तसं बरंच काय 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 बोलायला लागला. आणि अरे कसले देतात म्हणे तिच्या तिच्या आईबापाला भिकारडे आहेत, आम्हाला माहिती आहे, अशी बोलली पटकन. मी म्हणलं काय गं ताई अशी बोलते म्हटलं, भिकारी म्हणजे काय ते माझ्या आईवडील का म्हटलं भिकारी आहेत का म्हटलं. तर बोलते मग मग बोलायचं ना, भिकारी आहेत म्हणून तर ना. म्हणलं बोलायचं म्हणजे ते भिकारी तेव्हा असते की त्यांनी जर मागितले आणि दिले नसते तर, पण तू आताच का बोलतेस ना भिकारी आहे म्हणून, असं म्हणजे बरंच बोलले. मग मला पण राग आला, मी म्हणलं तू असं नको बोलू, मी बोलते का तुझ्या आईवडिलांना काही, मग तू पण नाही बोलायचं माझ्या आईवडिलांना काही भिकारी वगैरे असं काही. तर त्याच्यावरून झाला. तर यांनी पटकन माझ्या कानाखाली मारली. कानाखाली मारली म्हणजे पहिलं झालं म्हणजे त्याला ते सवय झाली वाद म्हणजे बो मी बोलायला नको, बाकीचे सगळे बोलले ना तरी पण चालेल, मी फक्त ऐकायचं. ऐकन तेव्हा जेव्हा कोणाची चुकी असेल. आणि पहिला होडपणा माझ्या अंगामध्ये अजून तसाच होता, म्हणजे पटकन बोलायचं पटकन बोलायचं. मला थोडंसं ये चूक आहे ते चूक आहे ना. तर त्यांनी कानाखाली मारली. मग मला तसंच एवढं का म्हणजे कानाला लागलं आणि खूप म्हणजे एकदम हादरलं, माझा भन्न आवाज आला माझ्या कानातून तेव्हा. हाच कान होता सध्या तर हा कानाचं ऑपरेशन झालं, पडदा फाटला ते काही दिवसांनी मग तो ऑपरेशन करावं लागलं मला. म्हणजे म्हणतात ना त्यावेळेला म्हणजे वयामध्ये असताना आपण जो काही मार खाऊ तर ते उतरत्या वयामध्ये ते उद्भवतं. त्याच्यानंतर माझं काही दिवसांनी माझ्या कानाचं उद्भवलं तर पडदा फाटलेला.